नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
ಹೂವಲ್ಲಿ ನಿನ್ನ ಮೊಗವನ್ನು ಕಂಡೆ, ಮೊಗದಲ್ಲಿ ನಿನ್ನ ನಗೆಯ ಕಂಡೆ, ನಗುವಲ್ಲಿ ನಿನ್ನ ಚೆಲುವನ್ನು ಕಂಡೆ, ಚೆಲುವಲ್ಲಿ ನಿನ್ನ ಒಲವನ್ನು ಕಂಡೆ, ಒಲವಿಂದ ಬಾಳ ಹೊಸ ದಾರಿ ಕಂಡೆ, ಮುಗಿಲಲ್ಲೂ ನೀನೇ, ಮನದಲ್ಲೂ ನೀನೇ, ಮುಗಿಲಲ್ಲೂ ನೀನೇ, ಮನದಲ್ಲೂ ನೀನೇ, ಎಲ್ಲೆಲ್ಲೂ ನೀನೇ, ನನ್ನಲ್ಲೂ ನೀನೇ, ಬಾನಲ್ಲೂ ನೀನೇ, ಭುವಿಯಲ್ಲೂ.
जनसेवा हीच ईश्वर सेवा म्हणून सदैव जनतेच्या सेवेकरिता तत्पर असलेल्या नेरूळ प्रभाग क्रमांक 88 मधील भाजपाचे माजी नगरसेवक सुरेश शेट्टी यांनी आपला वाढदिवस सामाजिक सेवा दिवस म्हणून साजरा केलाय. सर्वप्रथम त्यांनी नेरूळ सेक्टर 3 येथील साईबाबा मंदिरात साईंचं दर्शन घेऊन त्यांचा कृपा आशीर्वाद घेतला. यावेळी त्यांनी प्रभागात काम करत असलेल्या स्वच्छता दूत तसेच विद्युत कर्मचारी, मल निसारण करणारे कर्मचारी यांचा सन्मान करत त्यांना भेटवस्तू आणि आर्थिक मदतीचा हात देत त्यांच्या समवेत आपल्या वाढदिवसाचा केक कापला. तर जागतिक पर्यावरण दिनाच्या पार्श्वभूमीवर विविध ठिकाणी वृक्षारोपण करून पर्यावरणाचा होत असलेला व्यास रोखण्याचा प्रयत्न केला. सायंकाळी नेरूळ सेक्टर 29 येथील अय्यप्पा मंदिर सभागृहात वाढदिवसानिमित्त भव्य अभिष्टचिंतन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. यावेळी सुरेश शेट्टी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याकरिता राज्याचे वनमंत्री तथा पालकमंत्री गणेश नाईक यांच्या समवेत माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक, माजी महापौर जयवंत सुतार, माजी सभागृह नेते रवींद्र इथापे, प्रदीप गवस, माजी नगरसेविका शिल्पा कांबळे, माधुरी सुतार, मीरा पाटील, सुरेखा इथापे, मंडळ अध्यक्ष कुणाल महाडिक, आरपीआयचे LR Gaikwad, Suryakant Sawant, Nilesh Sawant आदी मान्यवरांसह मोठ्या संख्येने प्रभागातील नागरिक उपस्थित होते. यावेळी वनमंत्री गणेश नाईक यांच्या उपस्थितीत सुरेश शेट्टी यांच्या वाढदिवसाचा केक कापण्यात आला.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, आप जियो हजारों साल, ये हमारी है आरज़ू. Happy To you. Happy birthday to you. Happy birthday to you, Sureshji. Happy birthday to you.
Suresh Shetty हा हाडाचा कार्यकर्ता आहे, हा नेता बिता नाही आहे. जनसामान्यांच्या वाईट प्रसंगी रात्री अपरात्री तो उभा राहतो. कुठल्याही अडीअडचणीत असलेला, आजारी असलेला माणूस, शाळेचा प्रवेश गरज असलेला माणूस किंवा संकटात सापडलेला माणूस याकरता सुरेश शेट्टी आपल्या कुटुंबाच्या सदस्यासारखा धावून जातो आणि म्हणून सुरेश शेट्टीवर सगळ्यांचं प्रेम आहे. आणि म्हणून भविष्यकाळामध्ये सुरेश शेट्टीसारखी कार्यकर्ती जी पदाची अपेक्षा न ठेवता जी समाजाची कामं करतात त्या लोकांना समाज प्रेम करतो आणि सुरेश शेट्टीला 100 वर्ष आयुष्य मी चिंत आहे. सुरेश शेट्टी हा एखाद्या डोंगरातून वाहणाऱ्या झरा असतो ना, झऱ्यासारखा आहे, त्याला काय म्हणजे डेकोरेशन नाही, परंतु is a pure.
आज आमच्या सर्वांचे लाडके सहकारी सुरेश अण्णा शेट्टी यांचा वाढदिवस सामाजिक सेवा अशा पद्धतीचा साजरा होतोय. आमच्या सन्मान्य नगरसेविका कांबळेताई आणि आमचे सर्व पदाधिकारी, भारतीय जनता पक्षाचे सर्व कार्यकर्ते हे सदैव सुरेश शेट्टी यांच्या बरोबर राहिलेले आहेत. माननीय गणेशजी नाईक साहेबांचे खंदे समर्थक, भारतीय जनता पक्षाचे एक निष्ठावंत असे आमचे ज्येष्ठ सहकारी आहेत. नेरूळ परिसरामध्ये ते नगरसेवक जरी असले तरी त्यांचं पूर्ण नवी मुंबईमध्ये एक वेगळा ओळख आहे. जरी ते शेट्टी म्हणजे बनसंघाचे असले तरी त्यांचा संपर्क हा प्रत्येक समाजासाठी आहे आणि म्हणून सर्व समाज, धर्म, जातीला बरोबर घेऊन जाणारा असे हे आमचे सुरेश शेट्टी आहेत. आम्ही ईश्वराला प्रार्थना करतो की 80% समाजकारण, 20% राजकारण अशा उक्तीनं त्यांनी आत्तापर्यंत कार्य केलं. नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये अनेक चांगले उपक्रम त्यांनी सर्व विभागांमध्ये घेण्यासाठी वेगवेगळ्या प्रेरणा दिल्या. त्यांच्या माध्यमातून बऱ्याच लोकांची, जेव्हा ते सभापती होते तेव्हा त्यांच्या बऱ्याच लोकांच्या सेवा झालेली आहे. आम्ही त्यांना शुभेच्छा देऊ की आता अजून पुढे तुम्ही चला, अजून मोठ्या जबाबदाऱ्या आपल्याकडे मिळतील असा विश्वास आहे आणि जनतेची अशीच सेवा होत राहो अशी ईश्वराला प्रार्थना आहे.
आज आपल्याला सर्वांना माहीतच आहे, आज आपण इथे उपस्थितच ह्यासाठी झाले होतो की आपले वॉर्ड क्रमांक 88 नेरूळचे माजी नगरसेवक सुरेश शेट्टी साहेब यांचा वाढदिवसाचं निमित्त साधून त्यांच्या अभिष्टचिंतन सोहळाचा कार्यक्रम आज आपण इथे घेतलेला आहे. परंतु आपल्याला आपले लाडके लोकमंत्री गणेशजी नाईक साहेब यांची जी शिकवण आहे की आपण 80% समाजकार्य आणि 20% राजकारण हे केलं पाहिजे. त्यानुसार आपण आज सकाळीच आम्ही पहिलं सर्वात प्रथम सुरेश शेट्टी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आपले जे लाडके प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब यांची जी शिकवण आहे, झाडे लावा झाडे जगवा, या उद्देशाने आपण सुद्धा आणि तसेच आपले आत्ता सध्या तर आपले गणेश नाईक साहेब हे वनमंत्री आहेत आणि त्यानिमित्ताने आज सकाळी आम्ही वृक्षारोपणाचे कार्यक्रम आपल्या वॉर्डमध्ये घेतलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला माहीत आहे आपण नवी मुंबई ही स्वच्छ नवी मुंबई समजली जाते आणि ती ज्या कारणाने जे सफाई कामगार, जे सफाई मित्र आपले आहेत त्यांच्यामुळे ही नवी मुंबई स्वच्छ आहे आणि त्यांचाही सत्कार करण्याचा कार्यक्रम आयोजन आज आपल्या सुरेश शेट्टी साहेबांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. त्यांना आज साईबाबा मंदिरमध्ये बोलून सफाई कामगार असतील, मलनिसारण वाहिनीचे काम करणारे कामगार असतील, इलेक्ट्रिक डिपार्टमेंटचे काम करणारे कामगार असतील, या सर्वांना बोलून आपण त्यांच्या भेटवस्तू देऊन त्यांचा आभार व्यक्त केले त्यांच्या दिलेल्या सेवेबद्दल. आणि त्यानंतर आज आपण संध्याकाळी हा कार्यक्रम म्हणजे गेट टुगेदर आपल्या परिवाराला एकत्र येण्यासाठी आपल्या वॉर्डचे जे कार्यकर्ते असतील किंवा आमचे नागरिक असतील त्यांच्यासाठी हा कार्यक्रम आज इथे घेतला होता. आणि तुम्ही बघतच आहात की किती गर्दी होती. मला वाटतं दरवर्षी आम्हाला हॉल हा मोठा मोठा करत पुढे जायला लागणार आहे. एवढे सरांचे, आमच्या सुरेश शेट्टी साहेबांचे जे लोक इतकं प्रेम भेटतंय आणि त्यासाठी लोक आम्ही सांगतो आम्ही कोणाला हे पण केलं नाही, फक्त आम्ही मॅसेज टाकले होते ग्रुपमध्ये आणि त्या ग्रुपच्या मॅसेज बघून आज इतके लोक आले. त्यामुळे खरोखर मी आमच्या नागरिकांचे सुद्धा आभार व्यक्त करते आणि त्याचप्रमाणे नाईक साहेबांचा सुद्धा आभार व्यक्त करते, कारण वेळात वेळ काढून सुरेश शेट्टी साहेबांवरती असलेलं प्रेम दाखवण्यासाठी ते आज इथे उपस्थित झाले आणि त्यांनी त्यांचा आशीर्वाद आमच्या सरांना दिला. आणि त्याचप्रमाणे आपण ज्येष्ठ नागरिकांसाठी तसेच सर्व नागरिकांसाठी छत्री वाटपाचा कार्यक्रमसुद्धा आपण इथे घेतला आहे. अशी कुठलीही व्यक्ती सोडली नाही की ज्याला छत्री दिलेली नाही, ती लहान असून दे, मोठे असून दे किंवा ज्येष्ठ असू दे, कारण गेल्या वर्षी आपण ज्येष्ठांसाठी दिलं होतं, त्यामुळे सर्वांचं म्हणणं होतं की आम्हा सर्वांना दिलं पाहिजे. आणि त्यामुळे सुरेश शेट्टी साहेबांनी गेल्या वर्षीच ठरवलं होतं की पुढच्या वर्षी आपण येणाऱ्या प्रत्येक नागरिकाला एक भेट म्हणून छत्री वाटप करायचं आणि त्याप्रमाणे आज आलेल्या प्रत्येक व्यक्तीला आपण छत्री वाटप केलेलं आहे. अशा प्रकारचे समाजोपयोगी कार्यक्रम घेऊन धार्मिक पद्धतीने आणि सामाजिक कार्य लाभून आपण हा सुरेश शेट्टी साहेबांचा वाढदिवस इथे साजरा केलेला आहे.
विशेष म्हणजे माजी नगरसेवक सुरेश शेट्टी यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देण्याकरिता आलेल्या प्रभागातील नागरिकांना भेटवस्तू म्हणून छत्र्यांचं वाटप करण्यात आलं. यावेळी सुरेश शेट्टी यांनी वाढदिवसानिमित्त आलेल्या शुभेच्छांचा स्वीकार करत आपल्या वाढदिवसादिनी उपस्थित राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांच्यासह उपस्थित मान्यवर आणि प्रभागातील नागरिकांचे धन्यवाद मानले.
आप जियो हजारों साल, ये हमारी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Saheb, happy birthday to you. La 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 la. आणि हा संपूर्ण बेकरार होके दामन थाम लूं मैं किसका, बेकरार होके दामन थाम लूं मैं किसका, क्या मिसाल दूं मैं तेरी, नाम लूं मैं किसका. नहीं नहीं ऐसा हसीं कोई नहीं है जिससे ये नजर रुक जाए, बेमिसाल वो कहलाए, आज जियो हजारों साल, ये हमारी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. तुम जियो हजारों साल, साल के दिन हो 50,000. तुम जियो हजारों साल, साल के दिन हो 50,000. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to dear Saheb, happy birthday to you, happy birthday to dear Saheb, happy birthday to you.
Happy birthday to you.
तुम्हाला भावे लाभावे दीर्घायुष्य.
Happy
birthday to you Ashok Saheb, happy birthday to you.
वाढदिवसाच्या हर्षाला आम्ही येऊ दरवर्षाला, अहो येऊनी कौतुक तुमचं करू, अहो
येऊनी कौतुक तुमचं करू.
अहो Happy birthday to you, Saheb, happy birthday to you.
देखिए, ये ज़िंदगी का मेरा सफ़र है, ये बहुत बड़ा दिन है मेरा ज़िंदगी में. आज सुबह सुबह उठते हुए 8 बजे को मैं जो अपना आदरणीय देश का पंतप्रधान नरेंद्र मोदी का जो मार्गदर्शन है, सब लोग अपना वार्ड दिवस के दिन, जन्मदिन का दिन वृक्षारोपण करना चाहिए. वो देश का प्रधानमंत्री का जो आदेश पालने हमारा हर आदमी का करते हुए वो सुबह सुबह हम लोग सब कार्यकर्ताओं लेके जो वृक्षारोपण कार्यक्रम किया. इसके बाद देखिए, जो प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहब ने जो एक अपने को एक संदेश दिया, किधर स्वच्छता है इधर भगवान है. जो स्वच्छता कार्यक्रम कौन करता है? जो इसका जो सफाई मित्र है वो करेंगे तो हम लोग सुरक्षित बोल के जीवन कर सकते हैं. जैसे बॉर्डर में मिलिट्री वाले रहे तो हमारा जीवन सुरक्षित है, ऐसे परिसर में स्वच्छता मित्र साफ सफाई करे तो हमारा जीवन सुरक्षित है. जो ऐसे जो कामगिरी किया, जो 50-60 से जो ज़्यादा हमारा वार्ड में जनता था, उनको सफाई मित्र था, उनको मैंने जो साईं बाबा का चरणी उनको बुला के उनको पूरा सत्कार और उनको जो चाहिए उनको गिफ्ट दे के उनका मान सम्मान दे के उनको सत्कार किया. ये मेरे को जीवन का अति खुश का अति महत्व दिन लगा, क्योंकि ये ऐसे जो दिन सबको नहीं मिलता है, जो सफाई मित्र के साथ में दिन बिताने का ऐसे जो हो गया. इसके बाद शाम को हमारा कार्यकर्ता है, जो वार्ड का जनता है, वार्ड का जो छोड़ के आजू बाजू का वार्ड भी अपने को प्यारे करने वाले, इसको साथ में एक समय बिताने का एक आज का अवसर है. हर दिन ये लोग समय नहीं होता है, हमको भी जो समाज कारण में समय नहीं मिलता है. आज जन्मदिन का अवसर में सबको जो उनको खाली मैसेज डाला था, बट इतना संख्या में ये लोग जमा होते बोल के मैं सोचा भी नहीं. ये जनता का प्यार है, ये प्यार का जो अवसर में जो अपने साथ में जो जैसे जो बोलते हैं ना, जो राम का नाम ले तो सब कुछ ठीक हो जाता है. एकदम अपना महाराष्ट्र का वन मंत्री, उनको एक मिनट का भी श्वास लेने का समय नहीं है. पूरा महाराष्ट्र घूम के इनको और भी 3-4 कहा था जो आदरणीय फडणवीस साहब सीएम साहब ने उनको दिया, वो जवाबदारी से निभाते हैं. वो अपना एक छोटे से मैं कार्यकर्ता, मैं कोई बड़ा महापौर नहीं है, सभागृह नेता है नहीं है, कोई जो सभापति नहीं है, फिर भी एक छोटे से कार्यकर्ता के लिए उनका दिल में इतना प्यार उनको लगा, जो हर साल अपना जो जन्मदिन में आके अपने को आशीर्वाद देता है. यही मेरा जीवन का महत्व दिन है. हम नगर से हो नहीं हो, नहीं हुए तो भी देखिए, ऐसे जो व्यक्ति बड़ा आदमी अपने आशीर्वाद देता है, जीवन का बहुत बड़ा सुसंदर्भ है. ऐसे समय में आज उनका जो सुपुत्र है माजी खासदार संजीव जी नाइक साहब भी आके आशीर्वाद देके गया, और महापौर साहब जयवंत सुतार साहब उन्होंने आशीर्वाद दिया, सभागृह नेते रविंद्र इतापे साहब मेरा जो अच्छा जो स्नेही उन्होंने आके आशीर्वाद दिया, जो नगर सेविका माधुरी सुतार मैडम, सुरेखा मैडम, अपना जो सभापति प्रदीप गौर साहब, शिक्षण सभापति अर्जुन संघवी साहब, सभी जो ज्येष्ठ और मंदिर का ट्रस्टी लोग, जो ये प्रभाग व सब जनता है, आज अपना साथ में मिलके अपने को आशीर्वाद दिया। ये ज़िंदगी का बहुत बड़ा काम है। मेरे को 100 साल जीने का मकसद नहीं है, 4 दिन अच्छा जनता के साथ में 4 दिन अच्छा ज़िंदगी जिए, वही बड़ा बात है। ऐसे जो बोल के मेरा जो आज का जो खुशियाँ मैं बांट के लेता हूँ, मेरा साथ में जो आज काम किया, जो अपना वार्ड का नगर सेविका शिल्पा कामली मैडम, वो अपना पहचान है, वो इतना काम करके अपने को साथ दे रहा है। जैसे अपना कार्यकर्ता सूर्यकांत सावंत, नीलेश सावंत, हरिश्चंद्र काले साहब, राजा बोलवाट, रमाशंकर मंडल, बहुत सारा कार्यकर्ता अपना जो कंधा में कंधे हर काम में जो अपने को साथ देता है। जो आज का दिन में भी ये लोग का जो सब प्रोत्साहन से ये सब कार्यक्रम हो गया, सभी कार्यकर्ता का प्रोत्साहन से वजह से आज अपना ज़िंदगी का महत्व का दिन मैंने निभाया। मेरा खुशी का दिन है। और जो नायक साहब को मैं कितना ऋणी बोले तो मैं ये शब्द में बोल नहीं सकता। उन्होंने कभी मतभेद नहीं किया। मैं एक परप्रांतीय हुई तो भी उन्होंने इनका दिल में मेरे लिए इतना प्यार रखा, जो इतना उन्होंने जो मेरा आशीर्वाद दिया, इतना उन्होंने जो संबोधित किया, आज मैं जीवन में भूलने का जैसे शब्द नहीं है मेरा, बोल के मेरा दो शब्द रुकाता हूँ। आप लोग सब अपना जो मीडिया वाला और अपना जो कार्यकर्ता इधर मौजूद है, आपको और एक बार मैं धन्यवाद देता हूँ, क्योंकि सुबह से शाम तक आप अपना पीछे ही लगा, क्योंकि मैं क्या क्या करते हैं आपको देखने गए। इसके लिए आपने आप लोग सब अपने साथ दे के अपना कार्यक्रम अच्छे से निभाने जैसे अपने को ये दिया। हमारा परिवार वाला सबके साथ में प्रीति भोजन के लिए अरेंजमेंट किया, मेरे को खुश लगा। जो सब लोग साथ में रहे तो एक मुट्ठी बांधते तो स्ट्रांग हो जाते, ऐसे सब लोग साथ होके हमको साथ दिया, इसके लिए मैं आभार मानता हूँ। जय हिंद, जय महाराष्ट्र।
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.